नमस्कार. मुंबई आणि पुण्यामध्ये राहणाऱ्या सुदृढ नागरिकांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, आज एक नवा व्हिडिओ करतोय. आपण अनेक वेळा मुंबई पुणे, पुणे मुंबई जुन्या हायवे एक्सप्रेसनी प्रवास केलेला असेल. या प्रवासामध्ये खंडाळ्याच्या घाटात साधारणपणे एक शिंग्रोबाचं मंदिर लागतं. त्या मंदिरामध्ये गाडीतूनच जाता येता आपण तिकडे नाणी टाकून आपल्या सुरक्षित प्रवाहाची ग्वाही घेत राहतो. ते मंदिर आता ओल्ड हायवेकडे असल्यामुळे नवीन हायवेवरून जाताना आपल्याला ते लागत नाही. त्याची एक कथा आहे का? हे शिंग्रोबा मंदिर साधारणपणे 80 ते 90 वर्षापूर्वी धनगर समाजाने तिथे बांधलं. तो शिंग्रोबा कोण होता? तर हा शिंग्रोबा नावाचा धनगर कधीतरी 19व्या शतकातल्या 6व्या दशकामध्ये असणारा शिंग्रोबा धनगर, याला खंडाळा घाटाची इत्थंभूत माहिती होती. अनेक वेळा त्यांनी तो खंडाळा घाट पायी तुडवला असेल. तर इंग्रजांची एक पंचायत झाली होती. इंग्रजांना मुंबई पुणे हा रोड मार्ग करायचा होता आणि त्यांना सहज, सोपा, सुरळीत आणि शॉर्टकटवाला असा मार्ग कसा मिळेल याच्या शोधात ते असतानाच त्यांच्या नजरेत हा शिंग्रोबा धनगर आला. शिंग्रोबा धनगरांनी त्यांना योग्य तो मार्ग आपला वाटाड्या म्हणून त्यांना दाखवला आणि त्यानुसार इंग्रजांनी मुंबई पुणे रस्ता आखला. पुढे इंग्रज खुश होऊन त्या शिंग्रोबा धनगराला तुला काय हवे ते माग, बक्षीस देतो असं म्हणाले. शिंग्रोबा धनगर ह्या प्रपोजलवर उत्तर देताना असं म्हणाला की मला काही नको, पण तुम्ही आमचा देश सोडून निघून जा. इंग्रजांचा अहंकार डिवचला गेला. या एका क्षुल्लक कारणाकरता त्या शिंग्रोबा धनगराची गोळी घालून हत्या करण्यात आली. म्हणजे एक शिंग्रोबा धनगर इनबे हा बलिदान पडलेला एक जवानच होता.
आणि म्हणून त्याच्या स्मृत्यर्थ या धनगर समाजाने काही एक 60-70 वर्षापूर्वी ते मंदिर बांधलं आणि आपल्याला सुरक्षित प्रवासाची ग्वाही दिली. त्याच्या अगोदर काय घडलं होतं तर शिंग्रोबा धनगराची गोळी घालून हत्या केल्यानंतर जो रोड सुरू झाला त्या रोडमध्ये गाड्या बंद पडत, पुढे जात नसत, अपघात होत. तर आपला जो श्रद्धावान समाज आहे त्यांना त्यातलं एक इंगित समजलं आणि त्यांनी आपल्या सुरक्षित प्रवासाची एक गॅरंटी म्हणा म्हणून तिथे एक मंदिर बांधलं आणि त्या मंदिरामध्ये ते नाणी फेकत आणि पुढे मार्गक्रमण करीत. ह्या क्षणाला ही गोष्ट आठवायचे कारण असं की आता मुंबई पुणे नवीन हायवेवर एक मिसिंग लिंक बोगदा बांधला जातो आहे. रादर दोन बोगदे आहेत आणि या मिसिंग लिंक बोगद्याचं महत्त्व असं आहे की त्यांनी जवळजवळ आपल्याला खंडाळा घाटातला अर्धा तासाचा प्रवास वाचण्यामध्ये आणि तदनुसार इंधनचीही बचत होणार आहे. म्हणून कुठून तरी एक प्रस्ताव आला आहे आणि तो प्रस्ताव अतिशय रास्त आहे की या मिसिंग लिंक बोगद्याला शिंग्रोबा धनगराचं नाव द्यावं. माझं म्हणणं, इंग्रजांचा अहंकार डिवचवून आपल्या जीवाचं कळत नकळत अप्रत्यक्षपणे बलिदान देणारा शिंग्रोबा धनगर याची ही गोष्ट जर सत्य आहे तर त्या मिसिंग लिंकला शिंग्रोबा धनगरचं नाव देणं अतिशय उचित, योग्य आणि कृतज्ञतापूर्वक असं एक ते पर्व ठरेल. त्यामुळे हा व्हिडिओ ऐकणाऱ्यांनी याचा पाठपुरावा आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि एकूणच महाराष्ट्र सरकारकडे करावा, ह्या एकाच प्रयोजनाकरता हा मी व्हिडिओ केला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.